नमस्कार, मी रियाज़ुल शब्बीर शेख आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार मानतो. माझ्या आई श्रीमती महेमुदा अख्तर इसरारूल कदीर शेख यांचा नुकताच झाडीपट्टी रंगभूमी क्षेत्रातील योगदानाबद्दल सत्कार झाला. हे सर्व माझ्या वडिलांच्या कार्यामुळे शक्य झाले. स्वर्गीय इसरारूल उर्फ Sheikh Babu, जे झाडीपट्टी व्यावसायिक नाट्य रंगभूमीचे पहिले लेखक आणि जनक मानले जातात, या गौरवपूर्ण प्रसंगी पाच जून दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या झाडीपट्टी लेखक असोसिएशन, देसाईगंज, Wadsa च्या वार्षिक आमसभा आणि विचारमंथन कार्यक्रमात सहभागी आणि सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो. विशेषतः खालील कार्यकारिणी मंडळातील सर्व सदस्यांचे: युवराज गजानन गोंगले अध्यक्ष, संजय नीलकंठ ठवरे उपाध्यक्ष, संतोष जीवनदास बारसागडे सचिव, धनंजय नंदलाल मेश्राम सहसचिव, धनंजय नकटू ढवळे कोषाध्यक्ष, दिलीप अंबादास वढे, रमेश पांडुरंग बोरकर, सदानंद परमानंद बोरकर, सिद्धार्थ हिरामणजी गोवर्धन, यशवंत लोनबाजी निकोडे, रमेश मारोतराव आळे, किशोर रमेश भाग्यवंत, आनंद दादाजी भीमटे, कुलदीप योगराज कान्हेकर, शैलेंद्र अंबादास बोरकर, चंदू जयराम नैता, आदेश भास्कर खेडीकर, तेजाब महादेव खिलोटे, ओंकार ताराचंद शेंडे, संचित पांडुरंग खोबरागडे, श्रीकांत प्रेमलाल तुमसरे, पुंडलिक दादाजी भांडेकर, शिल्पा उमेश पाटील, प्रमानंद हरिदास गहाणे आणि प्रल्हाद गोविंदराव मेश्राम. तुम्ही सर्वांनी दाखवलेले प्रेम, आपुलकी आणि सन्मान माझ्या आणि माझ्या कुटुंबासाठी अत्यंत मौल्यवान आहे. हा सन्मान म्हणजे केवळ माझ्या आईवडिलांचा नाही, तर झाडीपट्टी रंगभूमीच्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि एकतेचा विजय आहे. पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. झाडीपट्टीच्या सेवेसाठी कटिबद्ध रियाज़ुल शब्बीर शेख.